मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील येऊ कशी तशी मी नांदायला व शिवा या मालिकांमधून अभिनेता शाल्व किंजळेकर घराघरात लोकप्रिय झाला. छोट्या पडद्यावर शालचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आता वैयक्तिक आयुष्यात अभिनेता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. अभिनेता शाल्व आणि श्रेया गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांबरोबर आहेत. ते दोघेही एकमेकांबरोबरचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. शाल्व आणि श्रेयाची जोडी प्रेक्षकांमध्येही लोकप्रिय आहे. गेल्या वर्षी या दोघांनी थाटामाटात साखरपुडा केला होता. या दोघांच्या साखरपुड्याला कलाविश्वातील त्याची बरीच मित्रमंडळी उपस्थित राहिली. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. शाल्व श्रेयाच्या साखरपुड्यानंतर त्याच्या लग्नाची प्रचंड उत्सुकता चाहत्यांच्या मनात निर्माण झाली होती. अखेर नुकताच या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त पार पडला आहे. या संदर्भात श्रेयाने इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत माहिती दिली. या फोटोला तिने मुहूर्त असं कॅप्शन दिलं. आता येत्या काही दिवसात शाल्व आणि श्रेया लग्न बंधनात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु अद्याप लग्नाच्या तारखेची अधिकृतपणे घोषणा केलेली नाही. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.